नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आलो होतो शेतामध्ये हरभरा कापण्यासाठी. ते एवढं उन्हामध्ये पाहू शकता, हरभरा कापून टाकले मित्रांनो. तर आपण कापल्यानंतर आता आपल्याला लागली भूक. तर हा मस्तपैकी पाणी आहे, हा आपला फ्रीज आहे. आपला स्वतःचा प्रयत्नानुसार जुगाड केलेला थंड पाणी आहे, त्याला वरून कापड लावलेले आहे. हा तेलाचा ड्रम आहे, त्याचा ड्रम बस मस्तपैकी आपण बनवला आहे. त्याला मस्त बाहेरून कपडा लावलेला आहे आणि कपडा ओला केला का असं सावलीत ठेव ठेवून दिलं का ते एकदम मस्त थंड पाणी प्यायला मिळतं मित्रांनो. आपल्याला उन्हामध्ये आपले लय ताण लागतं आपल्याला, तर ताण आपली भागत नाही, म्हणून थंड पाणी पिल्याने आपल्याला एक ग्लास जरी पाणी पिला तरी आपली ताण भागून जातो. यासाठी आपण छोटासा जुगाड केलेला आहे मित्रांनो. आणि भूक लागली तर मस्त आहे डाळ, परत भात आहे, परत कांदा आहे, परत पोळी आहे, चपाती आहे मित्रांनो. परत आपली असं कैरी आणलेली आहे, कच्ची कैरी, परत चिंच आहे मित्रांनो. असं परत मका पण आहे खायला, परत असं चिंच आहे, आंबे पण आणलेले कच्चे आंबे कैरी खायला पण आणले मित्रांनो. त्यानंतर चिंच पण आहे, परत मी आपला मका पण आहे. असं आपण शेतात मस्त बाकी बसून जेवण करत आहे मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही, डाळ आहे आपली, तुरीची डाळ डाळ आहे आणि आपण इथं खात आहे डाळ भात, पाहू शकता तुम्ही. तर आज भरपूर आपण उन्हामध्ये काम केलं मित्रांनो. तर आपल्याला लागली भूक, तो तर दुपारचं आपण न्याहारी जेवण करता मित्रांनो. न्याहारी पण म्हटलं जातं, जेवण पण म्हटलं जातं मित्रांनो. असं आपण दुपारचं आपण जेवण करायला बसलो मित्रांनो. ते आपलं सगळं ठेवलेलं आहे इथं आपले मस्त कैरी पण आहे, परत मका आहे, परत चिंच आहे, चपाती आहे, वरण भात आहे, परत लो लोणचं आहे, लोणचं पण आहे. पाहू शकता तुम्ही, पॅक करून ठेवलेलं लोणचंही, लोणचं डब्यात ठेवलेलं आहे. आणि परत डाळ भात आहे. आणि असं भर उन्हामध्ये आता काम झाल्यानंतर थोडंसं आपण बसून आम्हाला जेवण करता मित्रांनो. या थंड पाणी पिण्याचा जुगाड आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जय जवान जय किसान मित्रांनो.